मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. Sangle and Ghuge पॅराडाईजचे शानदार भूमिपूजन. सातपूर विभागातील सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक श्री इंद्रभान अप्पा सांगळे यांनी सातपूर विभागात मोठ्या प्रमाणात नागरिकांचे घरे बांधली आहेत. व्यवसाय करताना नम्रपणा असावा. कोणतेही काम करताना योग्य मोबदला आणि उत्कृष्ट कामाची गुणवत्ता असेल तर ग्राहकही समाधानी होतात. ग्राहकांची फसवणूक होणार नाही याची खात्री इंद्रभान आप्पा सांगळे व्यवसायात देतात. हाच खरा व्यवसायाचा मूलमंत्र आहे. प्रामाणिकपणे काम केले तर सर्व गोष्टी मिळतात, असे इंद्रभान आप्पा यांनी सांगितले. इंद्रभान सांगळे यांच्या सांगळे अँड घुगे पॅराडाईज या बिल्डिंगमधील 240 फ्लॅटचे भूमिपूजन भाजपाचे नेते श्री महेश भाऊ हिरे यांच्या हस्ते करण्यात आले होते. यावेळी माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, भाजपाचे गणेश बोलकर, राजेश दराडे, गुलाब माळी, राजू पाटील यांच्यासह इंद्रभान आप्पा सांगळे यांचा मित्रपरिवार तसेच सांगळे आणि घुगे परिवारातील नातेवाईक मोठ्या संख्येने या भूमिपूजन सोहळ्यास उपस्थित होते.
प्रमादेया गुरुद्रोही, मार्गद्रोही, परिवारद्रोही, आत्मघातकी.
तुम्ही DRS camera गेला पाहिजे, त्याशिवाय क्लॅरिटी आहे ना.
स्वातंत्र्य दिनाच्या शुभमुहूर्तावर आणि गोकुळाष्टमीच्या शुभमुहूर्तावर आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते माननीय श्री महेश भाऊ हिरे यांच्या हस्ते या ठिकाणी माझ्या या भव्य प्रकल्पाचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते झालेलं आहे. आणि ह्या प्रकल्पाच्या उद्घाटनासाठी पक्षातील अनेक मान्यवर, राजकीय, सामाजिक, कृषी क्षेत्रातील साधू संत आणि सांगळे परिवारावर प्रेम करणारे असंख्य सर्व त्यांचे सहकारी आज या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. विशेषतः हा जो प्रकल्प आहे, हा प्रकल्प घुगे परिवाराचे मूळ जे मालक आहे ते पिंपळगाव बहुला येथील घुगे परिवार. या घुगे परिवाराने माझ्यावरती जो विश्वास टाकून 225 घरांचा प्रकल्प या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी मला देऊ केला, त्याबद्दल प्रथमतः मी या सर्व घुगे बंधूंचे या ठिकाणी मी माझ्या सांगळे परिवाराच्या वतीनं या ठिकाणी धन्यवाद मानतो. आणि खऱ्या अर्थानं मी गेली 23 वर्षे व्यावसायिक म्हणून या भागामध्ये काम करत आहे, परंतु एवढं मोठं जे काम आहे मी 23 वर्षामध्ये सुद्धा केलं नाही. एवढं काम ह्या परिवाराने माझ्यावर भरोसा ठेवून मला या ठिकाणी दिलं, म्हणून मी खऱ्या अर्थाने यांचे धन्यवाद मानतो. आणि या प्रकल्पामध्ये अनेक चांगल्या अशा सुविधा आणि चांगले दर्जेदार असं बांधकाम देऊन या परिसरासाठी आणि या प्रकल्पातून मी निश्चितपणे एक आदर्श घडवून देईन आणि हा प्रकल्प सगळ्यात उत्तम या भागामध्ये राहीन असं मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. आणि या प्रकल्पासाठी आणि या आजच्या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी मला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत केली, सहकार्य केलं, या सर्वांचं या ठिकाणी मी शतशः आभार मानतो आणि पुन्हा एकदा घुगे परिवाराला धन्यवाद देतो आणि थांबतो.
तुझे हिशोब जर केला काय ते स्वप्न मोठं आहे.
चांगली इंद्रनगरी उभारते काय काय.
घ्या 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 मग. अहो हा, असंच सहकार्य शेवटपर्यंत ठेवायचं, हा हे महत्वाचं.
बिचारे कष्टाळू
हा, मग जोरात काम चालू झालं पाहिजे असं. चालत्या माग माग काय थांब. चांगली ताकद द्या म्हणा आपल्याला, ते सांगा पावड्याला.
शरीरं यदवाप्नोति यच्चाप्युत्क्रामतीश्वर गृहीत्वैतानि संयाति वायुर्गन्धानि वाश्यात् श्रोत्रं चक्षुस्पर्शनं च.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.